नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊयात. मित्रपक्षांबरोबर चर्चा करा, सन्मानजनक जागा दिली तर बरं, नाहीतर स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा, हसन मुश्रीफांच्या स्वबळाचा नारा. अमरावतीत तृतीय पंथांची जबाबदारी धर्मांतर उघड, धर्मांतर रॅकेटवर खासदार अनिल बोंडे संतप्त. कोल्हापुरातील ऋषभ गावडे बनला आयर्नमॅन, नीट पोहायला येत नव्हतं, मात्र जिद्द, चिकाटी आणि 3 महिन्याच्या तयारीने हे यश संपादन केलं. पुण्याच्या इंदापुरात राजकीय घडामोडींना वेग, जिल्हाध्यक्ष गारटकरांच्या विरोधाला डावलून भरत शहांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी. डॉक्टर नीलम गोऱ्हेंनी घेतली नवले ब्रिजच्या दुर्दैवी दुर्घटनेतील पीडित नवलकर कुटुंबाची भेट. जेजूर देवस्थानाच्या वतीने सुमारे 52 कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं भूमिपूजन. तुळजाभवानीचा गर्भगाभार शिखर जैसे थे ठेवूनच विकास होणार, राज्य पुरातत्व विभागाचा पुजाऱ्यांना लेखी आश्वासन. महाड नगर परिषदेत शिवसेनेचा एकला चलोचा नारा, मंत्री भरत गोगावले यांनी पत्रकार परिषद घेत केले जाहीर. भंडाऱ्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुषमा साखरकर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, प्रफुल्ल पटेलांनी केली भंडाऱ्यात घोषणा. राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर भाजपात प्रवेश करणार, पत्रकार परिषदेतून दिली माहिती. कराडला 101 नगरसेवक पदासाठी तर 3 नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल. दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 1 मधील इच्छुक उमेदवारांची गर्दी. इंदापूर माळवाडी रोडवर माल वाहतूक पिकअपचा अपघात. जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांचा उद्या अजित पवार गटाला रामराम. लोणावळ्यात स्थानिक वाहतूकदारांची दमदाटी तर बाहेरून येणाऱ्या वाहन चालकांवर वाढले हल्ले. या बातमीचा आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.